आपला पहिला प्रश्न आहे, माणसाच्या किडनीचे वजन किती असते? ए पन्नास ग्रॅम, बी शंभर ग्रॅम, सी दीडशे ग्रॅम, डी दोनशे ग्रॅम. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे डी दोनशे ग्रॅम. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या देशात आंघोळ न करता अंथरुणावर झोपणे बेकायदेशीर मानले जाते? A America, B Bharat, C Japan, D Sri Lanka. आपले उत्तर आहे ए अमेरिका. प्रश्न क्रमांक तीन, बिहारचे शोक कोणत्या नदीला म्हणतात? A Ganga, B Godavari, C Kosi, D Gomti. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे सी कोसी. प्रश्न क्रमांक चार, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? ए जनगणमन, बी वंदे मातरम, सी सारे जहां से अच्छा, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी वंदे मातरम. प्रश्न क्रमांक पाच, कोणता प्राणी कधीच पाणी पित नाही? ए हत्ती, बी मांजर, सी साप, डी कांगारू. आपले उत्तर आहे डी कांगारू. प्रश्न क्रमांक सहा, स्वातंत्र्यानंतर भारतात सार्वत्रिक निवडणुका कधीपासून सुरू झाल्या? ए एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून, बी एकोणीसशे पन्नास पासून, सी एकोणीसशे सत्तावन्न पासून, डी एकोणीसशे साठ पासून. आपले उत्तर आहे सी एकोणीसशे सत्तावन्न पासून. प्रश्न क्रमांक सात, विमानाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? A Wright brothers, B Edison, C Pascal, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए राईट ब्रदर्स. प्रश्न क्रमांक आठ, मांजरीचे सरासरी आयुष्य किती असते? ए दहा वर्षे, बी बारा वर्षे, सी अठरा वर्षे, डी एकवीस वर्षे.
आपले उत्तर आहे डी एकवीस वर्षे. प्रश्न क्रमांक नऊ, चहामध्ये कोणता घटक असतो? A caffeine, B mercury, C argon, D hydrogen. आपले उत्तर आहे ए कॅफिन. प्रश्न क्रमांक दहा, वानर नलचे वडील कोण होते? A Bali, B Vishwakarma, C Indradev, D Agnidev. आपले उत्तर आहे बी विश्वकर्मा. प्रश्न क्रमांक अकरा, जगात एकूण किती देश आहेत? ए शंभर, बी दीडशे, सी एकशे नव्वद, डी एकशे पंच्याण्णव. आपले उत्तर आहे डी एकशे पंच्याण्णव. प्रश्न क्रमांक बारा, कांद्याचे जास्त उत्पादन करणारा देश कोणता आहे? ए चीन, बी जपान, सी भारत, डी नेपाळ. आपले उत्तर आहे ए चीन. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.